अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या स्वामी महाराजांच्या आरतीला सुरुवात करूया. तर इकडे छान स्वामी महाराजांची पूजा, स्वामी महाराजांचा अभिषेक आणि जी काही सेवा आहे तर ती सेवा पण करून झालेली आहे. तर आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पण झालेलं आहे. तर आता स्वामींची आरती आणि नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवून घ्यायचा. तर चला स्वामी महाराजांची आरती. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगंकारा, अनन्य शरणागती दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुणिया दाविली अघटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुणिया तोडिलिया भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी पुशली स्वामी कहाहे अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुन बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनिमाता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मे कटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढ अति पतित परिदीन आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमुणी उदरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्गट बारी तुझून संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरहरीश्वर तारक संजीवनी जय देव जय. त्रिगुणी पाता तुझे ऐसे नाही चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादात पडली प्रवाही ते तो भक्ताला लावे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरहरीश्वर तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज भाषा क्लेशापासून सोडी तोडी भावपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा नरहर तलीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय महिषासुरवती सुरहरीश्वर तारक संजीवनी जय देव जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ अपणाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ नैवेद्यं समर्पयामि. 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री जय माता नैवेद्यं समर्पयामि. जय माता नैवेद्यं समर्पयामि.